नमस्कार महाराष्ट्र, Anna baba's kitchen आपले सर स्वागत. आणि या मित्रांनो, माझ्या मायबापांनो आणि बंधू आणि भगिनींनो, तुम्ही माझी एवढी फार सुंदर कृपा केली की आज माझे 6000 सबस्क्राईब झाले. असंच प्रेम देत चला. आज तुम्ही असं प्रेम दिलं ना, मला बी असं उत्साह वाढून बनवण्यासाठी. खरोखर धन्यवाद तुमचे सगळ्यांचे, महाराष्ट्राचे धन्यवाद. आणि काही माझे महाराष्ट्राबाहेर मित्र असतील जे मला बघतात त्यांनासुद्धा खूप धन्यवाद. तर आपण आज बनवूया कोवळ्या बांबूची भाजी. आपण घेतलेली बांबू पाहिजे, बांबू हे कवळे बांबू असतात जमिनीखाली, जमिनीच्या वर काही हा भाग असतो. आता ही भाजी आयुर्वेदिक आहे, आपल्या शरीराला फार उपयुक्त भाजी आहे. पण आता माझी बनवायची पद्धत फार वेगळी, साधी सोपी आणि सिंपल पद्धत. आपण याच्यात दही वगैरे काय वापरणार नाही, जे आपलं पारंपरिक पद्धत त्या पद्धतीने, पण कशी बनवायची कशी खायची ती मी आज तुम्हाला सांगणार आहे. आपण त्या 3 बांबू घेतलेले, तर मला एवढी वापरायची नाही, एक 2 बांबू भाजी करणार आहे. आता आपण साहित्य काय घेणार आहे ऐकून घ्या. प्रथम मी घेणार टमाटा, 2 कांदे घेतले, एक मोठा एक लहान. मी 7-8 मिरची घेणार आहे, 10-12 लसूण पाकळी घेणार आहे, कढीपत्ता 4-5 कडी. त्यानंतर आपण मोहरी आणि जिरं आणि तमालपत्र घेतले 2. त्यानंतर आपण घेतला तिळीचा कूट, कारण शेंगदाणा कूट नाही वापरायचा, तिळीचा कूट वापरायचा, म्हणजे बाई सुंदर खायला लागते. त्यानंतर आपण घेतलं इकडे सुपर गरम मसाला, हा एक सुपर भाजी मसाला आहे. त्यानंतर हा घरगुती काळा मसाला पावडर आहे आपली घरी बनवलेली, फार सुंदर. त्यानंतर आपण घेतली मिरची पावडर, आपण घेऊया धना पावडर, आपण घेऊया हळद पावडर, त्यात चवीसाठी लागणारं मीठ. आणि या आपण ते विसरून गेलो सांगायचं म्हणजे खोबरं, आपण थोडंसं खोबरं किसून घेणार याच्यासाठी. आपलं लागणारं साहित्य आपण दाखवलं. आता म्हणजे सुरुवात आपण याची करूया, आपण तयारी करू. बांबूचे बारीक बारीक काप कापू, तुम्हाला मी दाखवतो कसे कापायचे. आता मी सुरुवात करू आपण. रामकृष्ण हरी. आता मला बारीक कट करूया, पण आपले जे गोल आकार नाही करायचा, काही फक्त बारीक बारीक चपटी पीस आपले करायचे. तर आपल्याला प्रथम आता मी याला साफ करून घेतलेले पूर्ण. आता याचे साईडचे बुड नरम असतात, तर आपण याला थोडे आता आहे ना थोडे साल काढूया वरची वरची, म्हणजे पिळसरपणा निघून जाईल आणि आतला जो भाग नरम असतो तो आपल्याला खाण्यासाठी मिळेल. आता आपण याला सालून घेतलेले आहे बा, एकदम मस्त नरम झालेले आहे. आता आपण समोर साल याच्या साईडचं बुड असतं आपण काढून घेतलेले, कडक बुड ठेवलेले नरम. आता याच्या मस्त अशा बारीक चिप करू आपण, बारीक बारीक जसं आपण बटाटे करतो ना भाजी बारीक चिप्स, त्याप्रमाणे आपण करणार आहे. आज कटिंग करायला घेऊ. आता त्याला आपण कापूया.
भाजी फार सुंदर होईल आपली. तुम्ही अवश्य बघा आणि बनवून बी खा. भाजी आयुर्वेदिक आहे, हिला नुकसान काहीच नाही, आपल्या शरीराला फायदाच आहे. आपल्या शरीराची उष्णता असते ही भाजी कमी करते. कसं वाटतं आपल्याला, जसं आपण पनीर कापू राहिलो आणि तशी भाजी खायला लागेल ती आपल्याला. पाण्यात टाकूया धुवायसाठी. आता आपण हिरवी मिरची किती 7-8 मिरची घेतली आपण, हिला बारीक करून कुटून घेऊ. 10-12 पाकळ्या आपण लसणाचे घेऊ. आपल्याला बारीक करायची आहे. आता आपण भाजी कापून घेतलेली आहे, हिला आपण मस्तपैकी धुवून घेऊ स्वच्छ पाण्याने, 2-3 पाण्यात धुवून घेऊ आपण हिला. आता पाणी टाकलेली आहे. आता आपण गॅस पेटू, पाणी टाकून हिला शिजत ठेवू, कारण हिला शिजायला वेळ लागतो. आता आपण भाजी बांबूची भाजी आपण शिजायला टाकलेली बारीक कापून संगे. आता तिला शिजायला खूप टाईम लागतो. काही लोक हिला कुकर लावतात, मी कुकर लावला नाही, कारण कुकर असं आहे जी आपली वाफ असते ती संपूर्ण जी चव असते भाजीमध्ये वाफेत निघून जाते, त्यामुळे कुकर आपल्याला लावायचं नाही. आता आपण ठेवलेलं आहे, मग चव जाते वाफेमुळं. तुम्ही भात लावा, डाळ लावा, कुकरमुळं अन्नाचा नाश होतो. जी चव असते मेन आपली मिळणार आहे ते निघून जाते, म्हणाले कुकर लावायचंच नाही. तर आपण झाकण ठेवूया आणि 15-20 मिनटं आपण नंतर हिला बघूया. माय बापांनो, नेहमीप्रमाणे दोन शब्द आपले तुम्हाला बोलीस केली अभंगाची. तर हा संत कबीरचा अभंग आहे. माणसाने जीवनात कधी अहंकार करायचा नाही, माणसाने जीवनात कधी मीपणा करायचा नाही, कारण मीपणा रावणाला भावला, मीपणा कंसाला भावला आणि सगळ्यात मोठा मीपणा भावला असेल दुर्योधनाला. दुर्योधनाला मीपणे पै अख्खं कुरुवंश नष्ट आलं. मीपणा धरू नका, अहंकार तर करूच नका. काम, क्रोध, मोद, मद, मत्सर याचा त्याग करा आणि परिपूर्ण जीवन जगायला शिका. हा संत कबीरचा अभंग आहे.
कोण बतावे बाट गुरु बिन, कोण बतावे बाट, बडा निकट यमघाट, बडा निकट यमघाट, गुरु बिन कोण बतावे बाट. भ्रांति की बाड़ी नदिया बीच में, भ्रांति की बाड़ी नदिया बीच में, अहंकार की लाट, बडा निकट यमघाट हो, गुरु बिन कोण बतावे वाट. मद मत्सर की धार बरसत, मद मत्सर की धार बरसत, माया पवन घाट, गुरु बिन कोण बतावे बाट, गुरु बिन कोण बतावे बाट. बडा निकट यमघाट हो, बडा निकट यमघाट, गुरु बिन कोण बतावे वाट. काम क्रोध दो पर्वत ठाडे, काम क्रोध दो पर्वत धाडे, लोभ चोर संगा, कोण बतावे बाट, गुरु बिन कोण बतावे वाट. कबीर महाराज म्हणतात शेवटच्या चरणामध्ये, कहत कबीरा सुनो मेरी गुनिया, कहत कबीरा सुनो मेरी गुनिया, क्यों करना बो भाट, गुरु बिन कोण बतावे बाट, गुरु बिन कोण बतावे बाट. बडा बिकट यमघाट हो, बडा बिकट यमघाट, गुरु बिन कोण बतावे वाट, गुरु बिन कोण बतावे वाट. गोपाल कृष्ण भगवान की जय. कबीरचा अभंग महाराज सुंदर ऐका. काय म्हटलं महाराजांनी, फार सुंदर त्यात वरून तुम्हाला दिलेलं आहे. याचा अर्थ तुम्हाला सांगितलं असतं, पण आपल्या एवढी छोटा मोठा होत नाही, छोटा असतो, त्यामुळे तुम्ही त्याचा अर्थ समजून घ्या. महाराजांनी फार मदमत्सर की सोडा, मदमत्सर सोडा हो, अहंकार सोडा, मीपणा सोडा. तुम्ही खूप दान धर्म करता, त्याला उपयोग नाही. मग तुम्ही बोलून दाखवता, मी दान धर्म करतो, मी खाऊ घालतो. जगात फक्त एकच दानी होता, त्याचं नाव आहे महारथी कर्ण. आणि एकच धर्मवीर होता, त्याचं नाव होतं महाराज छत्रपती संभाजी महाराज. धर्मवीर दुसरा धर्मवीर होणारच नाही आणि दुसरा महारथी कर्ण सगळं दानवीर कोणी होणार नाही. भाजी लक्ष देऊ आता.
थोडा वेळ लागेल ना भाजीला आपलं. आता आपण झाकण उघडूया, किती भाजी शिजली आपण बघूया.
तू काय बटन दाबलं का रे?
आता बघू झाले थोडे आपले, पाहून घेऊ. थोडे अर्धे होत आले. आता आपण काय करू, या भाजीला थोडी हळद आणि मीठ निम्मे शिजले का मग टाकणं पडतात. पहिले आपण हळद टाकली ना मग खूप पिवळा आणि लालसर होऊन जाते. तर आपण आता थोडीशी नमक टाकू, म्हणजे भाजी आपली पटकन शिजन बी. तर आपण थोडी मीठ टाकूया, जास्त नाही, साधारण 2-1 ग्रॅम मीठ टाकायचं आपल्याला. थोडी हळद देऊ आपण थोडी आता. मित्रांनो आता आपली भाजी शिजली आहे 100%. आता पाहूया, एकदम बढिया. हे बघा शिजली. तरी हिचं वैशिष्ट्य असं आहे, आपण तिला कुकरमध्ये जर लावली थोडे ताटपणा असतोच, कारण मुळात ही मुळापासून तयार झाली, म्हणजे बांबूच्या मुळे हा, तर थोडा ताट राहणारच. आता आपण उतरू, आपण तडका द्यायला सुरुवात करूया. आपले पाणी फेकायचं नाही बरं का, पाणी ठेवायचं आपल्याला. आता आपण गॅस पेटवून तडका देऊ आपण. तेल टाकू. त्यामुळे ते आपण तेल घेतलं आहे 50 ग्रॅमच्या आसपास तेल तपलेलं आहे. आता आपण जिरे मोहरी, मी प्रत्येक व्हिडिओ सांगतो की तेलात पहिले जिरे मोहरी तडका द्यायचा, कारण जिरे मोहरी तडका बसून तोच खायला सुंदर स्वाद येतो. तमालपत्र एकदम कडक तडका पडलेला आहे. आता आपण देऊया आपण काढलेला टमाटो आणि कांदा. गॅस बारीक करू. मस्त आपला कांदा मस्त पाव फ्राय करू याला चांगला.
थोडा कढीपत्ता देऊया. तुम्ही म्हणशाल बाबा कढीपत्ता पहिले का टाकला नाही, तर आपल्या पहिले कढीपत्ता टाकायचंच नाही, कारण तेल गरम असल्यामुळं कढीपत्ता जळून जातो आपला. तर आपण थोडंसं याच्यात असं तडका देऊ याच्यामध्ये. हे बा तडतड आवाज आला बा, आला. टमाटा अर्धा झालेला आहे. तर आपण कुटून घेतलेली पेस्ट होती पहिले आपण लसूण आणि हिरवी मिरची यावर टाकायची. कारण लसूण आणि मिरचीमुळे स्वाद येतो. मिरची अवश्य वापरायची. फक्त भाजी करताना काय करायचं, थोडी आपण जे लाल मिरची वापरायची थोडी कमी वापरायची आपल्याला, म्हणजे तिखट होणार नाही. आता कांदा झालेला आहे तर आपण देऊ मसाले. आता आपण टाकू प्रथम खोबरा किस. पहिले आपण मीठ टाकलेलेच आहे, तर आपण थोडं मीठ टाकूया परत चवी म्हणजे बस, याच्यावर टाकायचं नाही. आता आपण देऊयात एक चमचा धना पावडर, थोडी कमी झाली. पहिले आपण हळद वापरलेली तर आपण थोडी हळद देऊया. आपण आता तुम्हाला म्हटलं गरम मसाला मग अशी हा देऊ. नंतर आपल्या याची लाल मिरची पावडर. आता आपण देऊया घरगुती मसाला आहे आपला, त्याला काळा मसाला म्हणतात पण बस. आता मसाला मिक्स करू. भाजी एकदम सुंदर आहे मित्रांनो, घरी बनवा, टेस्ट करा. आता आपण त्यातलं जे पाणी उरले ते आपण थोडं थोडं टाकणार आपण. थोडी आपण एक चम्मच साखर देऊ. तुम्ही म्हणजे साखर का देता बाबा? साखरेचं कारण असं आहे, बांबू हा तुरट असतो, तुरट, त्यामुळे थोडी साखर चव आणि साखर टाकणे तुरटपणा जाण्यासाठी एक चम्मच साखर आपण देऊ. मसाला मस्त झाला आपला. आता आपण जे शिजले बांबू यात टाकूया. हिला आपला रस्सा बनवायचा नाही, मीडियम ठेवायची आपल्याला. जर कोणी भात खात असेल ना मग थोडंसं आपल्याला ठेवावं लागेल, पण तरी मीडियम. आपण किंचित थोडं पाणी देऊ, कारण आपला मसाला घोळला पाहिजे मध्ये. बस एवढंच द्यायचं.
मित्रांनो, आता आपली झाली भाजी. आपण झाकण काढू, कोथिंबीर टाकू आणि भाजी आपण सजू. हे बघा आपली मस्त भाजी बघून घ्या. जास्त तेल नाही, तरी नाही, पातळ नाही, मीडियम. आता आपण राहिली एक वस्तू, ती म्हणजे तिळीचा कूट. थोडा आपण तिळीचा कूट देऊया आता, म्हणजे भाजी एकदम खायला सुंदर लागेल आपल्याला. बस एवढं द्यायचं, असं द्यायचं नाही आपल्याला. थोडी कोथिंबीर देऊया. ओके, स्वस्त म्हणून टाकायची नाही, कारण आमच्या खूप स्वस्त आहे आमच्याकडे, 10 रुपये जोडी. ना रसा आहे ना घट्ट आहे, मीडियम अशी आपली भाजी बाबा बांबूची भाजी झाली. भाजी प्लेटमध्ये काढूया. मित्रांनो, अशी धरू का, ही झाली आपली बांबूची भाजी. मी कशा पद्धतीने बनवली तुम्ही त्या पद्धतीने तुम्ही बनवा. आता मी बनवली, मी तर खाणारच आहे, पण तुम्ही बनवा, तुम्ही खा, आनंद घ्या, परिवारासहित खा आणि परिवारासहित आनंद घ्या. ही आपली.